नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव दिलीप बापूरावजी आष्टनकर.
हां, कोणतं गाव आहे?
हे कोतेवाडा.
कोतेवाडा आहे.
हां,
काय कुठे कोण्या गावाला गेले होते आपण?
आम्ही पडसगावला गेलतो. सं संत सखुबाईची यात्रा राहते.
केव्हा गेले होते?
आम्ही गेलो होतो परवाच्या दिवशी.
परवाला. घरी कोणीच नव्हतं का?
हां, कालची यात्रा होती, घरी कोणीच नव्हतं.
हां हां
मुलंही आलते, सुनाही आलत्या, मुलांची आई बी पण, मी पण, सर्वच गेलो.
हां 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 हां. तर आपल्या घरी चोरी झाली.
चोरी रात्री झाली का केव्हा झाली हे आम्हाला माहीतच नाही. आम्ही कोणीच नव्हतो तर आम्हाला का मालूम.
हां, तर आता आपल्याला कसं कळलं हे चोरी झाली म्हणून?
हे तर गावून फोन आला होता इथून आज अकरा वाजता फोन आला, साडेदहा अकरा वाजता.
किंवा आज का? हां हां हां.
तिथंच मग आम्ही आलो तुरंत. मग हो,
तुरंत आले. तर काय अं, बघितलं का आपण काय काय चोरी गेलं तर?
बघितलं नाही, पोलीस हात नाही लावू देत ना आम्हाला.
हो, तर अं, तुम्ही काय काय सर
फक्त फोडून आहे तीनही कपाटं, मुलांचे दोन कपाटं, दोन मुलांचे, माझं कपाट.
तर त्याचा शोध घेतला का आपण? काय आपलं सामान गेलं की आहे तिथं शिल्लक काही?
माहीत नाही ना, ते हात नाही लावायचं म्हणतात.
हां, तर काय काय होतं आत आतमध्ये होतं काय?
आतमध्ये मोठ्या मुलाच्या कपाटामध्ये तीन तोळ्याची मंगळसूत्र होतं सोन्याचं, दोन टापसाचे जोड होते न दोन ग्रामची नथनी होती.
हां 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 हां
त्यांचा गोप होता एक तोळ्याचा.
हां
दोघांचे मुंद्या होत्या, सुनाची आणि मुलाची.
हां हां
आणि लहान मुलाच्या कपाटामध्ये सुनाची तीन तोळ्याची मंगळसूत्र होतं
हां
आणि दोघांच्या मुंद्या होत्या पाच पाच ग्रामच्या आणि गोप पण होता त्याचा.
हां हां. हो पण हां. नगदी रक्कम काही?
आणि नथनी नथनी होती पुन्हा दोन ग्रामची.
नगदी रक्कम होती?
हां, नगद रक्कम होती त्यांच्या कपाटात साठ हजार लहान मुलाच्या.
नगद रक्कम होती काही? हां हां
मोठ्या मुलाच्या कपाटात वीस का पंचवीस हजार होते म्हणते.
हां
आणि माझ्या कपाटामध्ये गोप होता, मुंदी होती, तिचे टापसं होते कानातले
हां हां.
आणि पन्नास हजार कॅश होती माझ्या कपाटात.
तर हे आपलं हिंगणा पोलीस स्टेशन येतात ना हे?
हो.
तर ठाणेदार साहेब आले होते ना आता?
ठाणे ठाणेदार साहेब आले होते, त्यांनी चौकशी केली, त्यांनीच रिपोर्ट लिहिली, बयान घेतलं, आतमध्ये जाऊन पाहिलं त्यांनी.
काय म्हणाले? चौकशी केली. त्यांनी सर्व पाहिलं का आतमध्ये? हां हां. तर आता त्यां त्यांनी बोलवलं का तुम्हाला ठाण्यामध्ये आता?
तिने तिन्ही कपाटं पाहिली त्यांनी. हां, ठाण्यात बोलवलं आता.
हां
कशासाठी बोलवलं हे पता नाही.
हां हां.
तर आण आणखी म्हणजे किती सदस्य आहेत तसे घरी आपल्यावाल्या?
माझ्या घरी आहे सदस्य दोन मुलं, मुलांची आई, मी आणि दोन दोन सुना, एक नातू.
सर्व सर्व सोबतच गेले होते का तुम्ही?
हो, सर्व सोबत गेलो.
आणि याच्या यापूर्वी कधी चोरी झाली का गावामध्ये आपल्या?
कधीच नाही जी, इथं चोरी कधीच नाही झाली.
कधीच नाही. हो का?
हो आणि
काही वेगळे धंदे चालतात का गावामध्ये अशी काही?
नाही ना, वेगळे धंदे तर काहीच नाही चालत.
असं काही नाही. हां हां. तर काही शंका कोणावर म्हणजे आज हे नाही, असं काही बाहेरगावी होते आपण.
नाही, आता कोणावर शंका घ्यावं, कोणावर नाही, का सांगावं आपण. आपण होतो बाहेर गावले. हो
तर चला आता तुम्ही ठाण्यात जाणार आहात नाही?
हो.
ठीक ठीक. काय?
माझं नाव नंदा दिलीपरावजी आष्टनकर आहे.
हां हां. तर गावाला केव्हा गेले होते तुम्ही?
हं. आम्ही गेलो होतो ब बुधवारला.
बुधवारला.
हं.
तर तुमचं काही साहित्य चोरी झालं या ठिकाणी.
हो.
तर काय काय साहित्य होतं तुम्हालाही माहिती असेल ना?
हो.
हां, काय काय होतं
माझ्या लाकरमध्ये होतं गोप,
काय रे
तुमच्यावाल्या?
दोन अंगठ्या, दोन नथा.
हां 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 हां.
लोक ते येत होतं नेऊन तर असे तर
काही नगदी रक्कम होती?
हो.
हो का? किती होती?
ते त्यांनी ठेवली होती, मला नाही माहिती ते.
हां, म्हणजे साहेबांनी ठेवली होती.
हो.
तर चोरी झाली हे कसं कळलं तुम्हाला?
फोन आला आम्हाला.
फोन आला गावाला तिथे.
हो.
आज येणारच होते तुम्ही?
हो, आज येणारच होतो गावाला.
हां. तर सर्वच गेले होते का गावाला?
हो.
कोणाला सांगून नव्हते गेले का शेजारी लक्ष?
मला सांगून म्हणजे आता काही खूप अंदरमध्ये घर नाही होतं ना.
हां हां. तरी आपण सांगून जातो ना बाजूला शेजाऱ्यांना वगैरे.
हो. शेजारीला माहीत होतं की गावाला जाणार आहे म्हणून.
माहीत होतं गावाला जाणार वगैरे.
बाजूलाही माहीत होतं गावाला जाणार आहे म्हणून.
बाजूला वगैरे. लाईट वगैरे काही बाहेर चालू राहते ना? काय काल लाईट वगैरे बंद होती का का रात्री वगैरे?
आता माहिती नव्हती ना
पंख्याचे लाईट चालू राहते, मग बंदच करतो.
काल वादळ झालं ना काल, पाऊस वगैरे रात्री
आम्हाला, आम्ही गावाला आलो होतो.
आता लाईन गेलती नाही गेलती, आम्ही होतो तिकडे.
वगैरे? हां, हो का? तर तर चोरांना ठीक आहे.
लाईन गेली ते.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
माझे नाव पंकज दिलीपरावजी आष्टनकर आहे.
हां, तर तुम्ही पण बाहेरगावी गेले होते का या दिवशी?
हो, आम्ही पूर्ण फॅमिली बाहेर गावाला गेलो होतो.
हो का? काय काम करता तुम्ही?
कंपनीत आहे.
कंपनीत आहे. तर कसं कळलं चोरी झाली म्हणून?
माझ्या काकाच्या मुलाचा फोन आला होता.
हां.
घर म्हणजे खुलं दिसत आहे म्हणे आणि हे सामान वगैरे असं तसं करू नये म्हणे.
घरी घरी हां. हो.
तर अंदर त्यांनी जाऊन पाहिलं तर म्हणजे कपाट वगैरे सगळे फोडून आहे म्हणे.
तर आपल्या गावामध्ये तर सर्व बाजूला चांगले सी सी टी व्ही कॅमेरे लागून आहेत ना?
सी सी टी व्ही कॅमेरे लागून आहे, पण जे नवीन सत्ता आली आहे ते दोन दोन हजार चोवीस जानेवारीपासून ते कॅमेरे बंद केले आहे.
हां. कॅमेरे बंद केले आहे का?
याच्या अगोदर सात वर्षापासून कॅमेरे लागले, ते पूर्ण चालू होते.
काही कॅमेरे चालू आहेत का? का पूर्णच बंद केले?
दोन तीन कॅमेरे असे चालू चालू आहे, बाकी पूर्ण गावातले बंद केलेले आहे.
बंद केले आहे कॅमेरे. तर कदाचित चोरांनी त्या त्याच गोष्टीचा फायदा घेतला असेल का कॅमेऱ्याचा?
हा, चोरांना मात माहीत असू शकते कॅमेरे बंद आहे म्हणून.
हां. आणि तुम्ही घरी नसल्याचाही फायदा घेतला असेल.
नसल्याचा फायदा घेतला.
तर एवढी स एवढ्या प्रमाणात मोठी चोरी झाली, चोरांना पकडला पकडला पकडल्या पाहिजे आता.
हं.
हं?
हो.
तर ठाणेदार साहेबांना तुम्ही तुम्ही काही माहिती दिली का आता? तुम्हाला काही विचारलं का ते ते तुम्हाला काही चौक विचारणा केली का ठाणेदार साहेबांनी?
हो हो, माहिती दिली आहे ना पूर्ण. हो, विचारणा केली आहे ना.
हां हां.
ठीक आहे, नमस्कार. काय नाव आपलं?
माझे नाव अमोल दिलीपराव आष्टनकर. मी राहणार कोतेवाडा,
हां, हे हां, हिंगणा.
हिंगणा, तहसील हिंगणा.
हां, तर तुम्ही सुद्धा बाहेरगावी गेले होते का?
हो, मी पळसगावला पालखी राहते सखुबाईची, त्याच्याकरता निमित्त गेलो होतो.
हां, हो का? घरी कोणीच नव्हतं आपल्या?
घरी कोणीच नव्हतं.
आणि केव्हा कळलं आपल्याला चोरी झाली मग तिथेच कळलं का मग?
आज कळलं तसं लगोलग आम्ही इकडे आलो.
हो का? तुम्ही आज येणार होते का इथे? आजच येणार होते येणार होते का तुम्ही?
आज आज येणार होतो.
येणार पण होते आज. तर का- तुमचंही काही तुम्ही काय ठेवलं होतं आतमध्ये?
माझ्या पत्नीचं दागिने होते आणि माझे गोप घ गोप घडी, अंगठी, माझ्या पत्नीची अंगठी, मंगळसूत्र, कानातले, नाकातलं हे सर्व होतं.
हां. हं. हां हां हां. हो का? सर्व साहित्य ग-
आणि वीस हजार रुपये, पंधरा हजार रुपये कॅश होते.
सर्व घरीच ठेवून दिले होते का तुम्ही?
मग घरीच होतं. आम्ही पालखीला जातो तर पालखीला असे चोर घेऊन घेऊन ते ना.
म्हणजे काहीच काही भांडे घालून गेले होते?
काहीच नाही गेलं, बेल्टेकचे गेले ते.
कोणतेच भांडे घालून नाही गेले? हो का? तर अ, गावामध्ये काही शंका आहेत का तुम्हाला? म्हणजे कोणा चोर गावात गावातले चोर असू शकतात का काही, का बाहेरचे असू शकतात?
शंका शंका असू शकते, नसू शकते, काय शंका माहीत नाही ना कोण आहे.
गावामध्ये तर सी सी टी व्ही कॅमेरे लागून आहे, त्याच्यामुळे बाहेरचे चोर तर शिरू शकत नाही.
सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहे म्हणते ना सरपंच.
आता एवढ्यात कॅमेरे कॅमेरे सध्या बंद आहे.
सरपंचाने काही कारणानिमित्त बंद केले म्हणते ना कॅमेरे, असं माहीत पडलं.
हां, काय सरपंचांना?
सरपंचांना काही कारणानिमित्त बंद केले आहे ना कॅमेरे, असं माहीत पडलं.
कोण आहे सरपंच आपल्या गावात?
देवेंद्र रंगरावजी आष्टनकर.
देवेंद्रजी आष्टनकर आहेत. तर सरपंच यांनी त्यांनी कॅमेरे बंद ठेवले आहे.
आता ते काय कारण आहे ते माहीत नाही त्यांचं. आपापसातलं काय कारण आहे ते माहीत नाही. काही कॅमेरे चालू आहे, काही कॅमेरे बंद आहे.
हो हो का? जवळजवळ किती केव्हापासून बंद असेल कॅमेरे?
जानेवारी महिन्यापासून असेल बंद, जानेवारी ते फरवरीपासून.
जानेवारीपासून बंद आहे. हो का?